गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की आपल्या आयुष्यात कोण येणार आहे ना हे वेळ ठरवत असते, परंतु आपल्या आयुष्यामध्ये कोण यायला पाहिजे हे आपलं मनच ठरवतं ना. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार ना हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. आपण आता पाहिला असेल हा बिग बॉस मराठी झाला बघा, कालच फायनल झाला आणि या फायनलमध्ये सूरज चव्हाण नावाचा मुलगा होता ना, तो बघा बिग बॉसचा विजेता झाला. बघा त्याला वाचता लिहिता येत नाही, त्याला कसलंही ज्ञान नाही, पण माणसाचा स्वभाव असतो ना तो प्रत्येकाच्या मनाला जिंकून टाकत असतो. त्याला काहीही येत नव्हतं, पण त्याचा परमेश्वरावर विश्वास होता ना, तो अनमोल विश्वास होता. एवढा सुंदर मन आणि स्वच्छ मन असणारा हा मुलगा बिग बॉसचा विजेता झाला. तो का झाला बरं? ज्यांना जीवनाचा कंटाळा आलेला आहे ना त्यांनी या सूरज चव्हाणचा इतिहास पाहावा. कारण का इथे आता तुम्ही म्हणाल की हे निरूपणामध्ये सूरज चव्हाण हा कोण आहे? हा मराठी बिग बॉसमध्ये आलेला अत्यंत गरीब तरुण. पण हा तरुण, या तरुणानं प्रत्येक मनुष्याला सांगितलं आहे की ज्याच्या जीवनामध्ये संकटं आहेत ना, ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहेत, त्यानं जीवन कसं जगायचं. बघा त्याला आईवडील नाहीत, त्याला कुणीही नाही, त्याच्या बहिणी आहेत, त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्याची मावशी आहे. या सर्वांच्या जीवावर, या सर्वांच्या प्रेमानं, सहकार्यानं तो आत्तापर्यंत रील बनवायचा आणि या सर्व गोष्टी सोशल मीडियावर तो करत राहिला. कुठे फायदा व्हायचा कुठे नाही व्हायचा, पण तरी तो मेहनत करणं त्यांनी थांबवली नाही. आणि त्याचं बघा त्यांच्या गावामध्ये एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जरीमारी ती माता आहे, तिच्यावर ती खूप श्रद्धा त्याची होती.
आणि त्या श्रद्धेवरच, त्या श्रद्धेच्या जोरावर तो त्या शोमध्ये होता ना, तेव्हासुद्धा तो तेच बोलायचा की माझी जरीमारी माता आहे ना, ती माझं सर्व पाहून घेईल. आणि आता आपण काल पाहिलं की बिग बॉसचा विजेता तो झाला. म्हणजे एवढ्या छोट्याशा गावामधून आलेला हा मुलगा तो कुणाच्या जीवावर झाला बरं, कुणाच्या मर्जीवर झाला बरं, कुणाच्या मर्जीवर झाला का? पण परमेश्वराचा आशीर्वाद जिथे असतो ना, माझ्या भगवंताचा जिथे आशीर्वाद असतो तिथे सर्व काही शक्य होतं. त्या मुलाला वाचता येईना, लिहिता येईना, शाळेतसुद्धा गेलेला नाही, तरीसुद्धा एवढ्या मोठ्या शोचा विजेता तो आता झाला ना. म्हणजे आत्तापासून त्याच्या जीवनाची सुरुवात झाली. आणि ही सुरुवात एवढी कठीण होती ना की त्याचा प्रवासाचं जर वर्णन करायचं झालं ना तर प्रत्येक मनुष्याला तो सांगत आहे की ज्याच्याकडे आईबाप नाही, कुठलाही मागे त्याला सपोर्ट नाही, तरीसुद्धा तो एवढ्या उंचावर पोचला. आणि तुम्ही जर दुःख होत असेल ना, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर संकट येत असेल ना, तर तुम्ही विचार करा की तुमचं जीवन किती श्रेष्ठ आहे. तुमच्याकडे आईवडील आहेत, तुमच्याकडे सपोर्ट सिस्टम आहे, तरीसुद्धा आपण डिप्रेशनमध्ये का जातो, तरीसुद्धा आपण दुःखी का होतो बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. कारण का? कारण उगवणाऱ्या सूर्याचं आणि पळणाऱ्या घोड्यांचे चित्र असतात ना, ते भिंतीवर लावून प्रगती होत नसते. कारण प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्ट करावे लागतात, दौड करावी लागते. म्हणजेच म्हणजे जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देत राहतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात. तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवणच देत असतात ना. म्हणजे त्या मुलाच्या मुलाच्या जीवनामध्ये एवढे प्रसंग होते, एवढे दुःख होते, तरीसुद्धा त्याच्यावर त्याने विजय मिळवलाच ना. म्हणून असं कोणीतरी म्हटलेलंच आहे ना की शिष्याची आध्यात्मिक तयारी असते ना, ती पुरेशी झाली ना की त्याला गुरुचा त्याला शोध घेता त्याच्याकडे येत असतो. म्हणजे काय? म्हणजे गुरुच त्याच्याकडे येत असतो. जर तुम्ही मेहनत कराल ना तर यश तुमच्याकडे चालत येईल, त्याच्याकडे तुम्हाला जावं लागणार नाही. म्हणून इथे आपल्याला एक उदाहरण सांगता येईल. रामकृष्ण परमहंसांनी नेहमी म्हणत असत की कमळ फुललं ना की भुंग्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, पाणी शंभर अंश तापलं ना की आपोआप त्याची वाफच होते ना. हा नियम जितका खरा आहे ना तितकाच हाही नियम खरा आहे.
परंतु कोणताही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हेही ठरलेले असतात. इतर मार्गदर्शन करतील ना, सूचना करतील, पण त्यांचे गुरु होऊ शकणार नाही. कारण का? कारण प्रत्येकाचा गुरु ठरलेला असतो. शिष्यांच्या अंगी योग्यता आली ना की गुरुच त्याचा शोध घेत येत असतो. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही ना तोपर्यंत ग्रंथांनाच आपलं गुरु मानलं पाहिजे. म्हणजे काय? म्हणजे काही माणसं असतात जीवनामध्ये एवढी संकट त्यांच्या असतात ना, दुःख असतात, पण ते स्वतःला श्रेष्ठ समजत असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही कोणत्या भक्ती मार्गामध्ये नसाल तर कोणत्या तरी ग्रंथाचा तुम्ही बघा विचार करायला हवा. कोणता तरी ग्रंथ घ्या, ज्ञानेश्वरी घ्या, dasbodh घ्या, manache shlok घ्या, ramayan घ्या, महाभारत, कोणत्या तरी ग्रंथाचं वाचन करा आणि त्यांनाच गुरु माना. बघा एकदा तुम्ही गुरु मानून बघा, तुमची साथ कधी सोडणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये जरी कितीही दुःख जरी असेल ना तरी घाबरून जाऊ नका. तुम्ही कर्म चांगले करा. आपण या सूरज चव्हाणचं उदाहरण पाहूया की याचे कर्म एवढे श्रेष्ठ होते ना, त्याने या बिग बॉसमध्ये तीन महिने घालवले, तीन महिने घालवले आणि या तीन महिन्यांमध्ये त्याचं पूर्ण चरित्र लोकांना दिसलं. म्हणजे काय? म्हणजे माणसाचे कर्म आहेत ना, हे कर्मश्रेष्ठ असतात आणि त्याच्या कर्मांनीच त्यांना जिंकवलेलं आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्ही मेहनत तर नक्कीच करा, पण तुमचे जेव्हा कर्म श्रेष्ठ होतात ना तेव्हा तुमचे दुश्मनसुद्धा आपोआप होतात, मित्रसुद्धा आपोआप होतात. पण तुमचे दुश्मन असलेले असतात ना, दुश्मन असलेली माणसं असतात ती सुद्धा आपोआप मित्र होऊ लागतात. काही माणसं तुमच्यावर जळायला सुद्धा लागतात, पण तुम्ही जेव्हा सक्सेसफुल होता ना तेच दुश्मन तुमचे मित्र होऊ लागतात. म्हणजेच आपण महाभारतामध्ये सुद्धा पाहिलं असेल, अर्जुनाने कर्णाचं काही नुकसान केलं होतं का? काहीच केलं नव्हतं, तरीही तो अर्जुनाचा शत्रूच बनला ना. म्हणजेच कधीकधी तुमचा दोष नसला ना तरीही तुमच्या प्रतिष्ठेमुळं क तरीही तुमच्या प्रतिभेमुळं आणि सत्य बोलण्यानं लोक तुमचे शत्रू बनत असतात. म्हणजेच आयुष्यामध्ये जर कोणाला वाटत नसेल ना की या जगामध्ये भगवंत नाही, या सृष्टीमध्ये भगवंत नाही, त्यांनी हा मराठी बिग बॉस आता झाला ना, ते पूर्ण एपिसोड पहा. त्या सूरजचे बोल बघा, त्या सूरज चव्हाणच्या प्रत्येक शब्दामध्ये आहे की माझी जरीमारी माता आहे ना, ती माझं सर्व काही पाहून घेईल. ज्या मुलाला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्याची एवढी श्रद्धा परमेश्वरावर असू शकते. आपल्याला तर सर्व काही येतं, सर्व ग्रंथ आपण वाचन करू शकतो, तर आपली किती प्रगती होईल याचा प्रत्येक मनुष्याने विचार करायला हवा. आणि जे म्हणतात ना, जे नास्तिक लोक असतात की ते म्हणतात परमेश्वर नाही, देव नाही, त्यांनी नक्कीच या सूरजचं चरित्र पाहावं. एवढं श्रेष्ठ चरित्र बघा. असं म्हणतात की त्याला खायला अन्न नसायचं, तर ते अन्न जेव्हा बघा हे भक्तजन असतात मंदिरामध्ये जातात आणि ते नैवेद्य दाखवतात ना, तर तो त्या नैवेद्य खाऊन जीवन जगलेला आहे. म्हणजे एवढी गरिबी असताना सुद्धा देवाचा धावा करणं त्याने सोडलं नाही, देवावर श्रद्धा सोडलं नाही. आपण कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. आपल्या जीवनामध्ये थोडं जरी दुःख आलं ना, लगेच आपण परमेश्वराला दोष द्यायला लागतो. पण हे का करतो बरं? दुसऱ्याचं जीवन बघा, कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. जर आपण परमेश्वराला जर दोष देत असू तर परमेश्वराची श्रद्धा, परमेश्वराचा भाव आपल्यावर राहील का? कधीच राहणार नाही. समर्थांनी सांगितलंच आहे ना, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल ना, तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. कारण का? कारण नंबर एक, सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकणार नाही. त्यामुळं पहिले तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे. कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता ना आणि तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद केलं पाहिजे, नाही म्हणता सुद्धा आलं पाहिजे. म्हणजे बघा, जेव्हा आपण स्वतःपेक्षा दुसऱ्याला क्रेडिट देतो ना, स्वतःपेक्षा दुसऱ्याला श्रेष्ठ समजतो, तेव्हा कधीकधी आपलीच अधोगती होत असते. म्हणजे आपण स्वतःला कमी लेखतो आणि दुसऱ्याला जास्त लेखायला सुरुवात करतो ना, तेव्हा आपल्यावरचा विश्वास असतो तो आपणच हरण करत असतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्ही शक्तिशाली आहात, तुम्ही ऊर्जावान आहात, म्हणूनच दोन वेळची उपासना नक्कीच तुमच्या जीवनामध्ये घडायला हवी. आणि जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर जी उपासना घडेल ना, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये एवढी ऊर्जा निर्माण होईल ना, तुम्हाला कळून जाईल की मी काहीतरी अद्भुत आहे, माझ्यामध्ये काहीतरी ऊर्जा संचारत आहे. म्हणजेच तुम्ही तुमचे उद्दिष्ट साध्य करायला तयार व्हाल.
म्हणून स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करायला शिका. आणि तिसरी गोष्ट सांगितलेली आहे म्हणजे प्रत्येक वेळी जर कुणाच्या आपण होला हो म्हणत असू ना तर आपण आपली कमीपणा करत असतो. कधी कधी त्याला नकार द्यायला सुद्धा शिका. कारण याच्यामुळं होतं काय, जेव्हा आपण समोरच्याला समोरच्यामध्ये हो मिळवत असतो ना तेव्हा आपली काही इज्जत राहत नाही. आणि जेव्हा आपण स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागतो तेव्हा आपण सुद्धा प्रतिभाशाली बनत असतो. म्हणून स्वतःचे निर्णय आहेत ना ते चुकले तरी चालतील, पण स्वतः घेत जा. कारण जेव्हा मनुष्य स्वतःचे निर्णय स्वतः घेतो ना तेव्हा त्याच्या अंतःकरणाला समाधान मिळत असतं. जरी तुमच्या जीवनामध्ये एखादा निर्णय चुकला तरी चालेल, पण तो निर्णय तुमचा आहे हे कधीच विसरू नका. प्रत्येक माऊलीनं, प्रत्येक मनुष्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला वाटेल ना सर्व मार्ग बंद झाले आहेत तेव्हा पूर्ण डोळे बंद करा आणि भगवंताचा धावा करा, समर्थांचा धावा करा, सद्गुरूंचा धावा करा, श्रीकृष्ण स्वारींचा धावा करा. लगेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ना तुम्हाला कधी मिळून जाईल कळणार सुद्धा नाही. पण आपण आपली श्रद्धा मात्र अजिबात नसते. आपण संकट आलं ना की परमेश्वराचा धावा करतो, परत आपल्या जीवनामध्ये आनंद आला की लगेच आपण विसरून जातो. पण असं करून चालेल का? कधीच चालणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, परमेश्वरावर एवढी श्रद्धा असावी ना, जरी जीवनामध्ये किती दुःख संकट आले ना तरी आपण डगमगलो नाही पाहिजे. परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा. जे परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवाल ना, एक ना एक दिवस असा येईल ना तुमचं सर्व आयुष्य बदलून जाईल. तुम्ही जे स्वप्न पाहिलेली आहेत ना ती सत्यात उतरवतील, नक्कीच उतरणार आहेत. फक्त श्रद्धा, निर्मळ स्वभाव, निर्मळ मन या गोष्टी आपल्या जीवनामध्ये असायला हव्यात. जरी किती जरी संकट आली, किती जरी दुःख आली, त्यांना सामोरे जाण्यासाठी सज्ज व्हा, पण भगवंतावरची श्रद्धा आहे ना ती कधीच सोडू नका. ही श्रद्धा आहे ना एक दिवस तुम्हाला एवढ्या उंचावर पोचवेल ना की सर्व तुमच्या खाली असतील आणि तुम्ही उंच स्थानी असाल. म्हणजे तुमचे दुश्मनसुद्धा तुमचे मित्र होऊ लागतील, दुश्मनसुद्धा तुम्हाला राम राम ठोकू लागतील. म्हणजेच आपलं व्यक्तिमत्व एवढं श्रेष्ठत्व करा ना की भगवंताला सुद्धा हेवा वाटावा. माझा भक्त असावा ना तर तो असा असावा. मग आपलं वागणं कसं असावं, आपली श्रद्धा कशी असावी हे प्रत्येकानं आता ठरवायला हवं. म्हणून प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, की जगात या विश्वामध्ये अशक्य असं काहीच नाही. तुम्ही वारंवार माझ्याकडे पैसा कमी आहे, माझ्याकडे धन कमी आहे जर रडत असाल ना, तर तुमच्या जीवनामध्ये फक्त एकच गोष्ट करा, भगवंतावर नितांत श्रद्धा ठेवा. तुमची मेहनत आहे ना ती कधीच कमी करू नका, कारण मेहनतीचं फळ असतं ना ते नक्कीच मिळत असतं. भले थोडं लेट मिळेल पण नक्कीच तुम्हाला मिळून जाईल. म्हणून दुःखांना कवटाळून बसू नका, तुमचं मन निर्मळ ठेवा. एक ना एक दिवस भगवंताची कृपा नक्कीच होईल. तुमचं आयुष्य सोन्यानं मढवून जाईल, तुम्हाला कसलीही चिंता राहणार नाही. फक्त श्रद्धा विश्वास भरभरून या मनामध्ये ठेवा. माझा भगवंत आहे ना, एक ना एक दिवस तुमचे स्वप्न असेल, तुमचं कर्तव्य असेल, तुमच्या मनामध्ये तुम्ही सर्व काही गोष्टी ठरवलेल्या असतील, नक्कीच तुमच्या पूर्ण होणार आहेत. फक्त श्रद्धा विश्वास ज्याच्या मनामध्ये आहे ना तिथे भगवंत माझा नेहमी वास करत असतो. म्हणून जिथे नारायण असतो ना तिथे लक्ष्मी असते. त्याच्या जीवनामध्ये समाधानसुद्धा येतं आणि सुखसुद्धा येऊन जातं. म्हणून तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. फक्त विश्वास आणि श्रद्धा डळमळू देऊ नका. एक ना एक दिवस तुमचा असेल. jay jay raghuvir samarth.